राधानगरी तालुक्यातील 8,000पेक्षा अधिक लोकसंख्या असलेल्या सरवडे गावात जुनी पाणी योजना अपुरी पडत होती. गावचा वाढता विस्तार आणि पाण्याची होणारी मागणी याचा विचार करून लोकप्रतिनिधी आणि ग्रामपंचायतीनं पाठपुरावा केल्यानं केंद्र आणि राज्य शासनाच्या जलजीवन पाणी योजनेतून 2 कोटी रुपये मंजूर झाले होते. 1.5 वर्षानंतर सौर ऊर्जेसह ही योजना कार्यान्वित झाली असून त्याचं नुकतंच लोकार्पण झालं. सौर ऊर्जेमुळे वीज बिलात 50% बचत होणार आहे. गावामध्ये सध्या 4,50,000 लिटरच्या मोठ्या टाक्या असून माळवाडीसाठी 1,80,000 आणि जुनी 50,000 लिटरची टाकी आहे. त्यासाठी 3 मोटर आणि माळवाडीसाठी 2 मोटर आहेत. या सर्व मोटरी सौर ऊर्जेवर बसवण्यात आल्या आहेत. हिवाळा उन्हाळ्यात 8 महिने सौर ऊर्जेवर या मोटारी सुरू राहणार असून पावसाळ्यात फक्त 4 महिने विजेचा वापर राहणार आहे. त्यामुळे वीज बिलात 50% कपात होणार असून बचत झालेला निधी गावच्या विधायक विकासासाठी वापरता येणार आहे. ही योजना अनेक अडथळ्यांवर मात करत पूर्ण झाली आहे. सौर ऊर्जांवर पाणीपुरवठा योजना कार्यान्वित झाली आहे. त्याचा लोकार्पण सोहळा नुकताच संपन्न झाला. ही योजना यशस्वीपणे पूर्ण करण्यासाठी बिद्री साखर कारखान्याचे माजी उपाध्यक्ष विठ्ठलराव खोराटे, बिद्रीचे संचालक राजेंद्र पाटील, गोकुळ दूध संघाचे संचालक राजेंद्र मोरे यांनी सातत्यानं पाठपुरावा केला. लोकार्पण प्रसंगी सरपंच रणधीर मोरे, उपसरपंच छाया पाटील, ग्रामविकास अधिकारी BM बोटे, माजी सरपंच, सर्व सदस्य उपस्थित होते.